हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी ना एक 52-53 दिवस झाले ह्या चॅनलवरती ॲक्टिव्हच नव्हते, कारण माझे काही प्रॉब्लेम सुरू होते. तर आता मी इथून पुढे कंटिन्यू व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन. काल मी असं सहजच मला वेळ भेटला म्हणून कमेंट वाचत होती, तर एका दादांची कमेंट आली होती की 550 डॉलर अकाउंटला आहेत तरीसुद्धा पैसे का नाही येते बँक खात्यामध्ये, असं त्यांचा म्हणजे आता 550 डॉलर म्हणजे जवळजवळ 45 ते 46 हजार रुपये एवढी रक्कम झाली आणि ती आत्तापर्यंत त्यांची अडकून पडलेली आहे. आणि खरं तर मला ते कमेंट वाचल्या वाचल्या इतकं वाईट वाटलं की एवढी मेहनत करून त्यांनी एवढे डॉलर कष्ट गेले असतील इतके डॉलर कमवण्यासाठी. आणि तर ठीक आहे, तर मी ना तुम्हाला जे काही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ना त्याच सांगते ज्याच्यामुळे तुमचं पेमेंट अडकून राहिलं असेल. सगळ्यात पहिली गोष्ट तर तुम्ही सगळं जर सुरळीत केलं असेल का ना, ॲडसेन्स अकाउंट व्यवस्थित असेल, तुमचा OTP आला असेल म्हणजे पिन, जो काही ॲडसेन्स पिन येतो ना तो आला असेल, सगळं झालं असेल, तर मग एक डेट असते यूट्यूबच्या पेमेंट येण्याची महिन्याचा. आता समजा तुमचे डॉलर किती, आता 10 तारखेपर्यंत किती डॉलर झाले तुमचे, 10 तारखेपर्यंत काउंट करतात ते महिन्याच्या 10 तारखेपर्यंत. 10 तारखेपर्यंत तुमचे 100च्या वरती डॉलर व्हावे लागतात, तेव्हाच तुमचं यूट्यूबचं जे पेमेंट आहे ना ते येतं. आता यांचे तर 550 डॉलर आले झालेत म्हणजे पेमेंट यायलाच पाहिजे होतं. तर मग जर 10 तारखेला ते सगळं काही डॉलर आहेत ना आपले ॲडसेन्समध्ये जमा होतात आणि ॲडसेन्समधून मग ते पेमेंट आपल्याला व्हेरीफाय करतं की ती 22ला, मला वाटतं 21ला की 22ला करतं आणि मग 24 किंवा 25 तारखेला ते पैसे तुमच्या खात्यात येतात, म्हणजे बँक अकाउंटवरती डायरेक्ट मोबाईलवरच तुम्हाला मेसेज येतो जर तुमच्या मोबाईलमध्ये अकाउंट तुम्ही ओपन केलेलं असेल तर, की बाबा एवढे एवढे क्रेडिट झालेत वगैरे. तर हे तुमची पहिली प्रोसेस. तुमचं सगळं बरोबर असेल ना तर महिन्याच्या ते 24 किंवा 25 तारखेला तुम्हाला पेमेंट यायलाच पाहिजे. लेट जरी झालं तर 27च्या पहिलं पेमेंट हे येतच येतं कंपल्सरी. मी आत्तापर्यंत मला भरपूर सारे पेमेंट आलेले आहेत, तर माझं मला वाटतंय 24 तारखेला जास्तीत जास्त 23, 24, 24 एवढ्या 2 दिवसातच मला पेमेंट येऊन जातं यूट्यूबचं जे काही माझं ठरलेलं आहे ते. तर पहिली गोष्ट म्हणजे मी माझे 2-3 यूट्यूब चॅनल आहेत, तर त्याच्यामुळे मला जो काही अनुभव आहे ना तो मी तुम्हाला शेअर करणार आहे. मी कोणता यूट्यूबचा मास्टर क्लास वगैरे केलेला नाही, माझ्याकडचं जी माहिती आहे जे रिअल आहे ते तुम्हाला सांगणार आहे. थोड्याशा मिस्टेकसुद्धा होऊ शकतात, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. तर बघा, जर तुमच्या अकाउंटला जास्त डॉलर झालेले 100पेक्षा पण पेमेंट येत नाही, सगळ्यात इम्पॉर्टंट महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे तुमचं ॲडसेन्स अकाउंट. ॲडसेन्स अकाउंट तुम्ही ओपन केलं आहे का हे जास्त इम्पॉर्टंट आहे. डॉलर साठले म्हणजे इकडे ॲडसेन्स ओपन आहे का नाही ते बघा आधी. ॲडसेन्स अकाउंट तुम्हाला ओपन करावं लागेल. आणि पहिली गोष्ट ॲडसेन्समध्ये 2 गोष्टी असतात, ती म्हणजे आयडेंटिटी व्हेरिफिकेशन, दुसरी असते ॲड्रेस व्हेरिफिकेशन. ह्या 2 इम्पॉर्टंट गोष्टी असतात. हे जर तुमचं बरोबर आणि करेक्ट असेल ना तर तुमचा जो काही ॲडसेन्सचा पिन आहे तो 1 महिन्याने 30 दिवसाच्या आतमध्ये पोस्टाने आपल्या घरी येतो. अकाउंट ओपन केल्यापासून, म्हणजे तुम्ही फॉर्म फिल सबमिट केला, ॲडसेन्ससाठी पिनसाठी अप्लाय केलं की अप्लाय केल्यानंतर एक 30 दिवसामध्ये त्या ॲड्रेसवरती जो काही OTP आहे, पिन आहे, तो येतो. आता तुम्हाला करायच्या काय काय गोष्टी आहेत. बरेच जण काय करतात ना, आधार कार्डवरचा जो ॲड्रेस आहे, पॅन कार्डवरचा वगैरे, तो ॲड्रेस असतो गावाकडचा आणि रेंटने राहतात किंवा सिटीमध्ये तुमचं स्वतःचं घर आहे आणि तुम्ही OTPसाठी हा ॲड्रेस देता, तर तिथं येत नाही. आणि येत नाही, येतं ज्यावेळेस तुम्ही सेकंड अप्लाय कराल ना तेव्हा येतं. पण फर्स्ट जर तुम्ही ॲडसेन्ससाठी अप्लाय करत असाल ना, मी सुद्धा ज्यावेळेस ॲडसेन्ससाठी OTPसाठी अप्लाय केला होता तेव्हा मी माझा गावाकडचा ॲड्रेस दिला होता जो काय आहे तो. तिकडे मला वाटतंय 30 तारखेच्या नंतरच पोहोचला होता माझा जो OTP आहे तो आला होता पोस्टाने. पण तिथून लेट होत होतं खूपच, म्हणजे भरपूर लेट झालं, पोस्टवाला की घरी नेऊन देतच नव्हता. त्याच्यामुळे मी काय केलं की मी परत तुम्ही एक मला वाटतं महिन्याने डबल अप्लाय करू शकता OTPसाठी. मग मी एक महिना झाल्यानंतर परत OTPसाठी अप्लाय केला. मी त्यावेळेस मी इकडचा माझा जो रेंटनी राहते ना तो ॲड्रेस टाकला होता आणि माझा ह्या ॲड्रेसवरती पिन आला होता दुसरा सेकंड. तुम्हाला तीनदा तुम्हाला दिलं जातं. म्हणजे तुमचा पहिल्यांदा जर नाही आला, कुठं गेला, तर तुम्ही दुसऱ्यांदा अप्लाय करू शकता. दुसऱ्यांदा जर नाही आला, तिसऱ्यांदा अप्लाय करू शकता. पण पहिल्या वेळेस तुम्हाला तुमचा जो काही मेन प्रॉपर आधार कार्डवरचा ॲड्रेस आहे ना तोच टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही चेंज करून मग आपला हा रेंटचा ॲड्रेस आहे ना तिकडे तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. आणि मी तुम्हाला कोणती गोष्ट चेक करताना तुम्हाला ॲड्रेस चेक करायचा. आता माझे जर या चॅनलला 100K subscriber झाले आणि मी ह्याच्यासाठी सिल्वर प्ले बटनसाठी अप्लाय केला तर माझा तो रेंटवाला जो ॲड्रेस आहे आधीचा तोच दिसणार तिथं. त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेस पण चेक कराल त्यावेळेस तुमचे दोन ॲड्रेस आता माझे दिसणार, इथला एक आणि गावचा एक. मग त्या दोन्ही ॲड्रेसवरती तुम्हाला क्लिक करायचं की नेमकं कोणत्या ॲड्रेसवर तुम्हाला तो घ्यायचा आहे सिल्वर प्ले बटन, कोणत्या ॲड्रेसवरती आलं पाहिजे तुम्हाला चेक करायचं आहे, ठीक आहे. तर तुम्हाला इम्पॉर्टंट गोष्ट मी आता सांगितलेली आहे की तुमचा ॲडसेन्स पिन आला पाहिजे. ॲडसेन्स पिन टाकल्यानंतरच तुम्ही तिथं बँक डिटेल भरू शकता आणि बँक डिटेल्स भरल्याच्या नंतर, म्हणजे आधी भरू शकता असं नाही की नंतर, पण OTP जोपर्यंत येत नाही आणि तुम्ही व्हेरीफाय करत नाही, जोपर्यंत OTP तुम्ही टाकणार तर तुमची दुसरी जी काही स्टेप आहे ना ॲड्रेस व्हेरिफिकेशनची नंतरची, ती कंप्लीट होतच नाही जोपर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये OTP जो आहे सहा अंकी OTP असतो तो तुम्ही टाकत नाही तोपर्यंत, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये आता ज्यावेळेस तुम्ही आयडेंटिटी व्हेरिफिकेशन कराल, बाकीचे इम्पॉर्टंट गोष्ट आहे खूप महत्त्वाची तुम्हाला सांगते. बरेच जण आता आपण आपल्याला फॉर्म फिल करायला येतो त्यावेळेस सगळ्यात पहिलं असतं ते म्हणजे नेम. मग बऱ्याच जणांना वाटतं की आता ह्या चॅनलचं नेम टाकायचं असेल, मग बरेच जण काय करतात, आपलं जे चॅनलचं नेम आहे ना ते टाकतात. तर ती तुमची सगळ्यात पहिली मिस्टेक असते की चॅनलचं नेम टाकणं सगळ्यात महत्त्वाची चूक आहे. तिथे तुम्हाला तुमचं स्वतःचं नेम टाकायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या घरातल्या कुणाचंही टाका, पण सगळी माहिती त्याच व्यक्तीची भरायची आहे तुम्हाला, ज्या व्यक्तीचं नाव टाकाल, ठीक आहे. तुम्ही आता समजा तुमच्या नवऱ्याचं नाव टाकलं तर तुम्हाला बाकीचे जे डिटेल्स आहे ना ती तुमच्या नवऱ्याचीच भरायची आहे. त्याच्यामुळे जे काही स्टेप बाय स्टेप आहे ना ते सगळं कवर करायचं आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी पहिल्यांदा तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, ठीक आहे. नाव टाकल्यानंतर बाकीचा जो फॉर्म आहे तो तुम्ही भरू शकता. जसं आपलं नॉर्मल फॉर्म असतं तसाच फॉर्म असतो, जास्त काही टफ नसतं किंवा अवघडही नसतं. दिलेलं असतं, काय लिहिलेलं आहे वाचायचं आणि तिथं आपली माहिती भरायची. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्याच्या खाली ज्यावेळेस तुम्ही फॉर्म फिल करत येता त्यावेळेस लास्ट ऑप्शन असतो तो म्हणजे आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसाठी जे फॉर्म असतो त्याच्यामध्ये सगळ्यात लास्ट ऑप्शन असतो. तर तिथे तुम्हाला आयडेंटिटी व्हेरिफिकेशनमध्ये 4-5 ऑप्शन दिलेले असतात. Voting card, PAN card, Aadhaar card नसेल बहुतेक, असं माझा अंदाज आहे, का टाकूही शकतो. तर आता बरेच दिवस झालं चालू केलं होतं, पण तुम्ही पॅन कार्ड हे सगळीकडे चालतं, पॅन कार्ड हे सगळ्यांचं असतंच. तर तिथे तुम्हाला पॅन कार्डच टाकायचं आहे. पॅन कार्डचं तुम्हाला ते फोटो काढून गॅलरीमध्ये ठेवायचा मोबाईलमध्ये, आणि तिथे तुम्हाला फक्त घ्यायचे दोन्ही बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा दोन्हीकडचा फोटो. जर आधार कार्ड पण देणार असाल ना तरी पण तुम्हाला दोन्ही साईडचा द्यायचा, किंवा वोटिंग कार्ड देणार असेल तरीसुद्धा दोन्ही साईडचा द्यायचा आहे. मला वाटतं मी पॅन कार्डच दिलेलं होतं, आता इतकं आठवत नाही आहे, पण पॅन कार्डच दिलेलं होतं. माझे 2 ॲडसेन्स आहेत, म्हणजे एक ॲडसेन्स मी 2 अकाउंटला एकसाथ जॉईन केलं होतं, तर ते मी तुम्हाला नंतर डिस्कस करेन ॲडसेन्सविषयी, 2-4 व्हिडिओ टाकेन. तर तुम्हाला तिथे तुमचं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करायचं आणि ज्या व्यक्तीचं नाव टाकलं आहे त्या व्यक्तीची सगळी माहिती त्या त्या व्यक्तीचंच आयडेंटिटी जी काय असेल ती तुम्हाला तिथं टाकायची आहे, ठीक आहे. त्याच्या खालचा ऑप्शन असतो तो म्हणजे ॲड्रेस व्हेरिफिकेशनचा, आणि तिथेसुद्धा तुम्हाला ॲड्रेससाठी आधार कार्ड वगैरे द्यावं लागतं, ज्याच्यावरती तुमचा ॲड्रेस आहे ते आधार कार्ड द्यावं लागतं. म्हणजे त्या आधार कार्डचे फोटो पोस्ट करावे लागतात दोन बॅक साईडचा आणि दोन्ही साईडचा. तिथे तुम्हाला ॲड्रेस लिहिताना आधार कार्ड दिले म्हणजे लिहायचं नाही असं नाही, त्याच्या खाली लिहावं लागतो. तिथे तुम्हाला तुमचा जो काही आधार कार्डवरचा जो वोटिंग कार्डवरचा वगैरे ॲड्रेस आहे ना तोच तुम्हाला फिल करायचा आहे. तुम्ही इकडचा रेंटने राहताय, इकडे राहताय, तो ॲड्रेस अजिबात टाकायचा नाही आहे. ह्या जर दोन गोष्टी तुम्ही बरोबर केला, तुमचा पिन आला, पिन टाकला की तुमचं पेमेंट येणारच, त्यात काय म्हणजे इश्यूच नाही, येणारच, यायलाच लगेच येतं. ज्यावेळेस तुमचा OTP टाकला ना लगेच पुढच्या महिन्यात जी काही ठरलेली 24 तारीख आहे त्या 24 तारखेला तुमचं अकाउंटचं पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येतात. त्यामुळं इतकी मेहनत लागते एक एक व्हिडिओ बनवण्यासाठी, त्याच्यामुळे अजिबात मिस्टेक करायची नाही. आणि भरपूर सगळं यूट्यूबने स्वतः तुम्हाला, तुम्ही गुगलवरती सर्च केलं की हा फॉर्म कसा फिल करायचा, यूट्यूब स्वतः तिथे तुम्हाला सगळे डिटेल्स देते. त्याच्यामुळे सगळं वाचा, सविस्तर बघा आणि त्याच्यानंतर ते फॉर्म सगळे फिल करा, ठीक आहे. आता मी माझा थोडासा तुम्हाला ॲडसेन्सचा जे काही लोगो आहे किंवा कुठे काय भरायचं तेवढं दाखवते. आता माझं सगळं कंप्लीट आहे, तरी पण मी थोडं समजावते तुम्हाला स्क्रीनवरती, जेणेकरून थोडंसं समजेल. आणि ह्या दोन गोष्टी सगळंच केलं आहे तुम्ही, सगळंच बरोबर आहे, तरीसुद्धा पेमेंट येत नसेल ना तर त्यावेळेस ना तुमचा जो व्हिडिओचा म्हणजे तुम्ही थोडं उल्लंघन केले म्हणतात ना, तशा टाईपमध्ये यूट्यूबच्या काही प्रायव्हसी राहतात की तुम्ही कसे व्हिडिओ अपलोड करायचे, कसे नाही. तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त वेगळेच काहीतरी व्हिडिओ अपलोड केले किंवा तो बरोबर नसतील तर यूट्यूब चेक करत राहतं आणि मग त्याच्यामुळे पण तुमचे पेमेंट तुम्हाला देत नाही. मी तुम्हाला काही स्क्रीनशॉट टाकते जिथे तुम्हाला वाचल्यानंतर ते क्लिअर थोडंसं लक्षात येईल मी सांगण्यापेक्षा, आणि तुम्हाला पुढे डिटेलमध्ये थोडंसं दोन चार गोष्टी ज्या आहेत ना ॲडसेन्स अकाउंटमध्ये त्या मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते की कसं करायचं आहे. ठीक आहे, तर चला. तर आता बघू शकता इथं मी ना पहिल्यांदा ॲडसेन्स अकाउंट माझं जे आहे ना ते ओपन करते. माझे दोन आहेत, मी तुम्हाला एकाचं दाखवते. आता इथं मी ॲडसेन्स क्लिक केलं, ठीक आहे. ॲडसेन्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं गुगल ॲडसेन्स येईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि जरी तुमचं ॲडसेन्स अकाउंट नसेल तरीसुद्धा तुम्हाला ॲडसेन्स क्लिक करायचं आहे. गुगल ॲडसेन्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तिथे येतो. आता माझा ऑलरेडी अकाउंट आहे म्हणून इथे फॉर्म वगैरे येणार नाही, ठीक आहे. तर इथं बघा, मी तुम्हाला इथं थोडं सविस्तर दाखवते. इथे बघा, ह्या साईडला जर तुम्ही चेक केलं ना तर इथं बघा पेमेंटमध्ये खाली बघा पेमेंट इन्फॉर्मेशन आणि व्हेरिफिकेशन चेक. आता पेमेंट इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला इथं दाखवतं की आपलं पेमेंट कधी येणार आहे किंवा केव्हा येणार आहे, काय येणार आहे, सगळं दाखवतं. तर आता माझं ह्या ज्या महिन्याचं पेमेंट आहे ना, इथं लिहिलं आहेच पेमेंट बघा, म्हणजे $100 झालं होत नाही ना तोपर्यंत तुम्हाला काय ते पेमेंट येणार नाही, स्पष्टपणे लिहिलेलं आहे. आता माझे ते $189 झाले तर त्याचं पेमेंट आता मला पुढच्या 24-25 तारखेला येऊन जाईल, ठीक आहे. तर इथं तुम्हाला सगळं बघा. आणि ज्यावेळेस तुमचा ॲडसेन्स अकाउंट ओपन होईल ना त्यावेळेस तुम्हाला इथं बँक डिटेल दिले बघा, इथं मॅनेज पेमेंट मेथड इथं लिहिलेलं आहे, ठीक आहे. इथे बघू शकता मॅनेज पेमेंट मेथड लिहिले. तर त्याच्यावरती तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला इथं तुमची सगळी जी काही पेमेंट मेथड आहे ना ती येते, म्हणजे तुम्हाला फिल करावं लागतं. आता मी ऑलरेडी केलेले आहे, तुम्हाला जर ही नको आहे, दुसरा अकाउंट टाकायचं आहे तरीसुद्धा तुम्ही चेंज करू शकता. चेंजचा ऑप्शन येतो आहे, तर हे लोड होत नाही आहे, मी थोडं बॅकला घेते. तर हे बघा इथं भरपूर हे येतात. त्यानंतर दुसरा ऑप्शन मी तुम्हाला दाखवते, इथं व्हेरिफिकेशन चेक. हे पेमेंट इन्फॉर्मेशन झालं की खाली व्हेरिफिकेशन चेकचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती ज्यावेळेस आपण क्लिक करू ना त्यावेळेस मग आपल्याला इथं व्हेरिफिकेशन क्लिकसाठी येते. तर थोडं लोड होतं ते. तर हे लोड होतं आहे. तर इथे बघा मी तुम्हाला इथं दाखवते, पेमेंटवरती क्लिक केलं की व्हेरिफिकेशन. आता वरती आपण बघितलं पेमेंट किती झालं आहे, काय झालं आहे, पण आता चेक कुठं करायचं, तर इथं व्हेरिफिकेशन चेकवरती क्लिक केलं ना की इथं बघू शकता दोन व्हेरीफाय your identity येतं.
तर इथं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन आणि ॲड्रेस व्हेरिफिकेशन असे दोन ऑप्शन असतात, तर ते दोन्ही कंप्लीट पाहिजेत. जर तुमचं इथं कंप्लीट दाखवत नसेल ना, इथं रेड दाखवत असेल, म्हणजे माझ्या हातात बघा दोन्ही ग्रीन झाले, दोन्ही कंप्लीट आहेत. तुमचे कंप्लीट नसतील तर तुम्हाला पेमेंट येणारच नाही. मग तुमचे 1000 डॉलर साठू दे नाहीतर 500 डॉलर साठू दे, त्याचं काही म्हणजे हे नसतं, येणारच नाही तुम्हाला ते पेमेंट. ठीक आहे, तर तुम्हाला थोडक्यात मी तर समजावून सांगितलेलं आहे. आणि या दोनच खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहेत गुगल ॲडसेन्समध्ये, एवढंच आपल्याला पाहिजे असतं, फक्त व्हेरिफिकेशन चेक आणि पेमेंट इन्फॉर्मेशन. इथं पेमेंट इन्फॉर्मेशनमध्ये तुम्ही बँक डिटेल वगैरे भरायचा ऑप्शन असतो, पण त्याच्या आधी तुम्हाला गुगलचा जो काही OTP आहे तो OTP लागतो. इथं बघू शकता how you get paid, म्हणजे इथं कशावरती तुम्हाला पेड करायचं, तुमचे डिटेल्स इथं भरायचे. ठीक आहे, आणि ह्या साईडला तुम्हाला ॲड्रेस वगैरे सगळं टाकावं लागतं. तर थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे, समजलं की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर समजलं असेल तरच मी पुढचा ॲडसेन्सवरती व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल, नसेल समजलं तर मग काहीच फायदा नाही व्हिडिओ टाकण्याचा. तर नक्की एक कमेंट करून मला नक्की सांगा. ठीक आहे, धन्यवाद.